नमस्ते वरुडकर, मी Kalpana Mahendra Todekar, MK hair and makeup academy, Kharghar, Navi Mumbai, महाराष्ट्रामधनं येत आहे तुमच्या ऑरेंज सिटीमध्ये तुमच्या भेटीसाठी. MK's academy घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक खूप मोठा सेमिनार, ज्या सेमिनारमध्ये तुम्हाला शिकवण्यात येणार आहे एक ब्रायडल मेकअप, एक ॲडव्हान्स हेअरकट आणि नेल आर्ट. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे फन ॲक्टिव्हिटी होणार आहेत आणि तुमचे जेही क्वेश्चन असतील, जेही मेकअप रिलेटेड, नेल रिलेटेड आणि हेअर रिलेटेड, त्याचे उत्तरं तुम्हाला तिथे भेटणार आहेत. खूप सारं नॉलेज भेटणार आहे, फन भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हिरकणी जो अवॉर्ड आहे त्याने सन्मानित करण्यात येईल. एक लकी ड्रॉ असेल तुमच्यासाठी. तर खूप छान छान गेम्स वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. आणि हा सेमिनार आम्ही अरेंज केला आहे जे कलाजीवन संस्था आहे, बहुउद्देशीय संस्था, त्यांच्यामार्फत. ही संस्था शैक्षणिक आणि कलाक्षेत्रामध्ये काम करते, तर ह्यांच्या माध्यमातून आम्ही हा सेमिनार अरेंज करत आहोत. तर हा सेमिनार होत आहे 9 फेब्रुवारीला आणि ॲड्रेस तर तुम्हाला पाहिजेच असेल तर ॲड्रेस नोट डाऊन करून घ्या. अष्टविनायक सभागृह, पोलीस स्टेशन रोड, वरुड, जिल्हा अमरावती. तर आम्ही येतोय आणि तुम्ही लवकरच या. आम्ही खूप एक्सायटेड आहोत तुमच्या ऑरेंज सिटीमध्ये येण्यासाठी, सुंदर ऑरेंज सिटीमध्ये येण्यासाठी. तर लवकरच आपली सीट बुक करून घ्या खाली दिलेल्या नंबरवर. तुम्ही युवराज सरांना सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता.